घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. मी फैजल पठाण. आज आपण शिरूर तालुक्यामध्ये अ, निमोणे या गावी आलेलो आहे आणि त्या गावामध्ये सौ सारिकाताई संतोष जाधव यांची निमोणे गावामधून बिनविरोध सरपंचपदी निवडणूक झालेली आहे आणि कार्यकर्त्यांनी आणि गावकऱ्यांनी कशा पद्धतीने अ, जल्लोष केलेला आहे, कटआउट असन किंवा बँजोच्या माध्यमातून असन किंवा डीजेच्या माध्यमातून असन, फटाकड्याची आतिषबाजी असन, हे पाहण्यासाठी आपण काही कार्यकर्त्यांसंग संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे गावामधून कशा पद्धतीने अ, बिनविरोध निवड झाल्यानंतर गावकऱ्यांनी या कटआउटच्या माध्यमातून शुभेच्छेचा वर्षाव केलेला आहे आणि काही ठिकाणी कार्यकर्ते अ, उल्हासपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शुभेच्छा देण्यासाठी गावामधून मिरवणूक काढत आहेत. Shivshahi News चॅनलच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा, कारण अ, निमोणे गावामध्ये तुम्हाला बिनविरोध अ, सरपंच पदाची संधी मिळालेली आहे. वेळ खूप कमी आहे आणि कामं तर विकास कामं तर खूप आहेत, तर याच्यातून कसा तुम्ही मध्य साधणार आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण असतील?
असं काही नाहीये, वेळ कमी नाहीये. गेले साडेचार पाच वर्षापासून आम्ही सर्वजण एकत्रितरित्याच काम करतोय. संजूबाबा काळे असतील, श्यामभाऊ काळे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापित ही ग्रामपंचायत उभी राहिली आणि या ग्रामपंचायत सर्व सदस्य त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. त्यामध्ये विशेषतः माझी बहीण भगिनी सौभाग्यवती सा सुषमाताई काळे तसेच माझ्या मिसेस सारिकाताई जाधव या दोघी या ग्रामपंचायत बॉडीमध्ये गेले चार साडेचार पाच वर्षापासून अतिशय प्रामाणिक आणि उत्साहाने काम करत आहेत. या ग्रामपंचायत बद्दल बोलायचंच झालं तर यांनी चार साडेचार वर्षामध्ये गावाचा कायापालट करण्यामध्ये मोठं भरीव असं योगदान दिलेलं आहे. यातून एवढीच एक गोष्ट सांगायची की फक्त आमचा कार्यकाल ठरवलेला होता, आम्ही त्या कार्यकालच्या माध्यमातून सर्वांनी या ठिकाणी प्रामाणिक राहून जिथल्या तिथं राजीनामे वगैरे देऊन पुढे नवीन सरपंच कसा करता येईल लवकरात लवकर याची सगळ्या प्लॅनिंग अगदी श्यामभाऊच्या नेतृत्वाखाली खाली या गोष्टी ठरलेल्या होत्या. आणि श्यामभाऊने आज सर्वांना या ठिकाणी संधी देऊन सुरुवातीच्या काळात सारिकाताईंना उपसरपंच हे पद दिलं होतं. सरपंच पद हे खऱ्या अर्थाने शेवटच्या काळातच ठरलेलं होतं. त्या पद्धतीने श्यामभाऊने अगदी ठरलेल्या कालावधीच्या सुद्धा अगोदर राजीनामा दिलाय आणि या राजीनाम्यामधून राजश्रीताईंनी राजीनामा दिला आणि त्यानंतर सौभाग्यवती सारिकाताई जाधव यांचं या ठिकाणी आगमन झालं. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, की आमच्या गावामधला जो विकास आहे तो चढता आलेख आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये बदलत्या राजकारणामुळे काही स्थित्यंतर बदलली, परंतु इथून पुढं शामभाऊंच्या नेतृत्वात, रविबापूंच्या नेतृत्वाखाली हे राजकारण उभं राहिलेलं आहे. आणि गावामध्ये थोड्याच दिवसामध्ये आम्हाला जरी आता सहा महिन्याचा कालावधी असेल तरी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीमध्ये गावामध्ये अनधिकृत जे व्यवसाय चालू आहेत हे व्यवसाय बंद करण्यामाग प्रामुख्याने लक्ष केंद्रित करणार आहे. अगदी गावामध्ये तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन दिवसाच्या आतमध्ये असा एक एस पी ऑफिस कडून एक जी आर काढणार आहे की गावात कोणत्याच पद्धतीचे अनधिकृत व्यवसाय होणार नाहीत. याची मी तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती सांगेल. पण आज या ठिकाणी एवढंच सांगतो की दोन ते तीन दिवसामध्ये निमोण्या गावामध्ये बऱ्याच गोष्टींचा तुम्हाला बदल आढळेल, एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
काय वाटतंय आज जी बिनविरोध पदाची धुरा तुमच्या निमोणे या गावाने तुमच्यावर टाकलेली आहे, आज काय तुमच्या भावना आहेत?
माझ्या भावना अशा आहेत की आमचे सगळे पूर्ण बॉडी, सगळीच बॉडी आमची चांगलं काम करत आहे. मी सरपंच झाले म्हणून असं काही नाही, आमची पूर्ण बॉडी सरपंच झाल्यासारखी आहे. म्हणजे प्रत्येकाला संधी दिलेली आहे म- सदस्यांनी, प्रत्येकाला बिनविरोधच निवडून दिलेलं आहे आतापर्यंत. हीच माझी म्हणजे सांगण्याची भूमिका आहे आमच्या बॉडीची. महिलांसाठी पण आम्ही सगळे म्हणजे जे सुविधा आहेत ना, म्हणजे आपले क्लास असो काही असो, ते आम्ही सगळे इथं आपल्या गावामध्ये उपलब्ध करत आहे महिलांसाठी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.